आम्ही सांगितलं, मात्र बँका ऐकत नसतील तर आमचा नाईलाज आहे. गरीब शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभे राहिलंच पाहिजे, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. दरम्यान राज्यस्तरीय बँकर्स समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. PM किसान सन्मान योजनेमधून 3000 लाभार्थी झाले फिल्टर. 20व्या हप्त्यापेक्षा 21व्या हप्त्यासाठी 1729 शेतकरी लाभार्थी कमी झाले आहेत, तर 3000 लाभार्थी झाले फिल्टर. ई-केवायसी, कुटुंबातील एकालाच लाभ, शेतकरी मयत, बँक खाते मिसमॅच या कारणामुळेही रक्कम जमा होणे थांबले. ई-केवायसी बंधनकारक असल्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हप्ते रखडले. अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे अजून पाठवलेलाच नाही, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लोकसभेत माहिती दिली. एकूण प्रभावित शेतकरी 1,25,602, तर 1,10,309 हेक्टरवरील पीक झाले होते नष्ट. बीटला उच्चांकी भाव. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी बीटला किमान 1000 ते कमाल 3000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कोथिंबीरच्या दरामध्ये झाली घसरण. कोथिंबीरच्या जोडीला 15 दिवसापूर्वी 20 ते 25 रुपयांचा बाजारभाव मिळत होता आणि सध्या जोडी 4 रुपये बाजारभाव. शेतकरी हवालदिल. सततच्या संकटामुळे मोसंबी बागायतदार हवालदिल. हवामानातील बदलाच्या संकटामुळे जुन्या आणि नव्याने लावलेल्या बागा शेतकरी काढून टाकू लागले. तसेच बागा तोडून दुसऱ्या पर्यायाचा अनेक बागायतदारांचा शोध सुरू. केळीच्या दरामध्ये 4.5 महिन्यानंतर सुधारणा. काश्मीरमध्ये पाठवलेल्या केळीला 2000 रुपये दर. सोलापूर बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याच्या यार्डात मिळाला 2300 रुपयांचा भाव. ग्राम मंडळातील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी घ्यावे लागतात हेलपाटे. सीसीआयकडे नोंद होईना. कापूस खाजगी व्यापाऱ्याला विकण्याशिवाय पर्याय नसल्याने शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. तसेच सीसीआयने कापूस खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. रब्बी हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा योजनाला मिळाली मुदतवाढ. शेतकऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत उतरवता येणार पीक विमा. अकोला जिल्ह्यातील 6 सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण झाली असून काही नेरधामणानंतर आता काटीपाटी प्रकल्पाच्या नालिका वितरणाचे काम पूर्ण केले जाणार आहे. या प्रकल्पामुळे सिंचन क्षमता 4000 हेक्टरपर्यंत वाढणार आहे. जळगाव जिल्ह्यात मक्याची रेकॉर्ड ब्रेक लागवड झाली असून दर हमी भावापेक्षा 1000 रुपयांनी कमी असल्याने शेतकरी हैराण. खाजगी बाजारात मक्याचे दर 1500 ते 1300 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान स्थिर आहे. तसेच शासनाकडून 2400 रुपयांचा हमीभाव मक्यासाठी जाहीर करण्यात आला आहे. लिंबूला 4 वर्षात सर्वात कमी भाव, मजुरी वाहतूकही निघेना. लिंबाच्या भावामध्ये मोठी घसरण झाली असून प्रति किलो केवळ 5 ते 15 रुपये इतकाच दर मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील PM किसान सन्मान योजनेतून 10,000 शेतकरी झाले फिल्टर, तसेच 8,000 लाभार्थी अपात्र ठरले आहेत. लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण न करणे. कर्जमाफीची घोषणा करूनही बँकांकडून ऊस बिलातून वसुली करण्याचे प्रकार समोर येत आहे. शेतकऱ्यांमधून नाराजी होत असून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
विनापरवानगी झाड तोडल्यास 50,000 रुपयांचा दंड. स्वमालकीच्या झाडासाठी परवानगी गरजेची. रोपाला वर टोमॅटो अन खाली वांगी, कोपर्डे हवेली येथील शेतकऱ्यांचा प्रयोग, 20 गुंठ्यामध्ये केली लागवड. जन आरोग्य आणि आयुष्यमान योजनेसाठी देशभरात एकच को ब्रँडेड कार्ड, राज्यभर चालणार मोहीम. तसेच कार्डधारकावर 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत. पुनर्गठनाची योजना, तरी पण व्याजदराचा फटका, राज्यातील शेतकऱ्यांसमोर पडला पेच. बिलोली तालुक्यातील दुगाव येथील दोन शेतकऱ्यांच्या ऊसाला आग, 7.5 लाखांचे झाले नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे लागली आग, तसेच भरपाईची केली मागणी. थंडी वाढताच बाजरीला होते आहे मागणी, प्रतिदिन 100 टन विक्री. तसेच होलसेल मार्केटमध्ये 28 ते 45 रुपये व किरकोळ मार्केटमध्ये 45 ते 50 रुपये किलो दराने बाजरीची विक्री होत आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासाठी आता तालुका स्तरावरतीही अनुदान. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी स्वाधार योजना, तसेच शैक्षणिक पात्रता आणि उत्पन्नाची अट. मक्याच्या गंजीला अज्ञातांनी लावली आग. भोकरदन तालुक्यातील पिंपरी येथील घटना. आगीमध्ये सुमारे 70 क्विंटल मका जळून खाक. निळकंठेश्वर कारखान्यात 18,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप होत असून 2,000 टन क्रशिंग दररोज होत असल्याने शेतकरी आनंदी. केळी उत्पादक पश्चातापाच्या खाईमध्ये असून उभ्या बागामध्ये फिरवला जेसीबी. शेतकऱ्याकडून 200 रुपये प्रति क्विंटल खरेदी करून किरकोळ बाजारात ग्राहकांना 40 ते 50 रुपये डझन विक्री होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील PM किसान सन्मान योजनेमधून 5443 शेतकरी झाले फिल्टर. आधार आणि eKYC नसल्याचा बसला फटका. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी बँक खाते eKYC करणे आणि बँक खाते आधार लिंकिंग करणे बंधनकारक होते. एका कुटुंबात एकालाच लाभ मिळत असल्याने या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यातून एकदा शेतकऱ्यांना 2000 रुपयांप्रमाणे 12 महिन्यात 3 हप्त्यात 6000 रुपये अदा करण्यात येतात. तणनाशक फवारले पण तणाऐवजी ऊसच गेला जळून. निमखेडे येथील घटना. शेतकऱ्यांचे झाले लाखो रुपयांचे नुकसान. कंदसड आणि तांबड्या करप्याने वाढली हळद उत्पादक शेतकऱ्यांची चिंता. हळदीला चांगला दर मिळत असल्याने पिकावरील खर्चही वाढला. सीसीआयच्या अटीमुळे कापूस उत्पादक सापडले अडचणीत. अट शिथिल करण्याची परिसरातील शेतकऱ्यांनी केली मागणी. तुकडेबंदी कायदा रद्द केल्यावर आता नियमितीकरणाच्या प्रक्रियेला प्रारंभ झाला असून ग्रामीण भागातील शेती क्षेत्र वगळून सर्वांनाच होणार फायदा. तसेच 60% मुद्रांक शुल्क भरावे लागणार आणि नोंदणीकृत रस्त प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे. शेतीकाम करताना वाघाच्या हल्ल्यात वृद्ध महिला ठार. आरमोरी तालुक्यातील घटना. मनरेगा आता मनासारखं झालं. वैयक्तिक कामाची मर्यादा 2 वरून 60 लाखांवर, शेतकऱ्यांना दिलासा. तसेच प्रलंबित कामे लागणार मार्गी, मजुरांच्या हाताला गावातच मिळणार रोजगार. तसेच विहीर खोदकामासाठी टप्प्यानुसार अनुदान, डिसेंबरपासून कामांना येणार वेग.
दिव्यांगांनो, UID card काढा, नाहीतर सुविधांपासून राहसाल वंचित. शासकीय योजनांमध्ये पारदर्शकता येण्यासाठी वैयक्तिक ओळखपत्र. धुके आणि ढगाळ वातावरणामुळे तुरीचे पीक धोक्यात. शेंगा पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव तसेच उत्पन्नावर परिणाम होण्याची शक्यता. कापसाची अल्पदरात विक्री, 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकरी करताहेत भाववाढीची प्रतीक्षा. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.